मित्रांनो, आयुष्यात संकट येतात, अडचणी येतात, पण माणूस असो वा प्राणी, प्रत्येकजण त्या परिस्थितीवर मात करून पुढे जाण्याचा प्रयत्न करतो. याला जगण्यासाठीचा संघर्ष असे म्हणतात. कोणी दोन वेळच्या जेवणासाठी झगडतो, तर कोणी शिकार मिळवण्यासाठी अथवा शिकाऱ्यापासून जीव वाचवण्यासाठी धडपडतो. हेच अस्तित्व टिकवण्याचं युद्ध आहे. थोडक्यात जगायचं तर लढावं लागेलच. निसर्गाच्या या नियमाचं भयावह आणि थरकाप उडवणारं रूप उत्तर प्रदेशातील ओरैयातून पाहायला मिळालं आहे. एका व्हायरल व्हिडिओत नाग आणि मुंगूसमधील जीवघेणी झुंज थेट रस्त्यावर सुरू असल्याचं दिसत आहे. फणा काढून सावध असलेला काळा नाग आणि वाऱ्याच्या वेगाने हालचाल करणारा मुंगूस या दोघात चाललेल्या प्राणघातक लढाईनं पाहणाऱ्यांची श्वाससुद्धा रोखला आहे. इतकंच नव्हे तर अनेकांनी आपले वाहनं रस्त्यावर थांबवून हा थरार प्रत्यक्ष अनुभवला आहे. ही लढत केवळ दोन प्राण्यांमधील नव्हती, तर ती होती अस्तित्वासाठीची धडपड, ज्यात एकाचं जीवन आणि दुसऱ्याचा मृत्यू निश्चित होता. आणि त्यामुळेच हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला आहे. मित्रांनो, रस्त्याच्या मधोमध एक काळा नाग फणा काढून सावध उभा आहे. पूर्णतः सज्ज, एखाद्या योद्ध्यासारखा समोर उभा आहे त्याचा जन्मशत्रू मुंगूस. नाग वारंवार फणा काढून मुंगसाला घाबरवण्याचा प्रयत्न करतो, पण मुंगूस घाबरण्याऐवजी आणि अधिक चपळ आणि धारदार हालचाली करतो. अचानक मुंगूस वाऱ्याच्या वेगाने पुढे झेपावतो आणि नागावर एक झपाटलेला हल्ला करतो. नागाने प्रतिकार करण्याचा आटोकाट प्रयत्न केला, पण मुंगसाच्या चपळतेमुळे तो फिका पडतो. काही क्षणातच मुंगूस थेट फण्यावर झडप घालतो आणि नागाचा जोर कमी होतो. शेवटी काही समजण्याआधीच मुंगूस सापावर हल्ला करतो आणि त्याला ओढत रस्त्याच्या कडेला असलेल्या झुडपात नेतो. मित्रांनो, ही लढत पाहण्यासाठी लोकांची तोबा गर्दी झालेली आहे.